धन्यवाद धन्यवाद जी गंगा नदी स्वतः आपले शुद्धीकरण करत असते असं संशोधन निरीने केलेलं आहे गंगेच्या पाण्यामध्ये आणि गाळ्याच्या नमुन्यामध्ये आढळलेले बॅक्टेरिओफेज आणि टर्पिन सारखे फायटोकेमिकल्स हे नदीमधील जीवाणू नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात आणि पाण्याची गुणवत्ता टिकवून सुद्धा ठेवतात या नमूद करण्यात देशातल्या अनेक नद्यांचं प्रदूषण कसं रोखायचं हा प्रश्न प्रशासनासह काही पर्यावरणीय संस्थांसमोर आहे फेसाळलेल्या यमुनेवरून तर सध्या दिल्लीच्या निवडणुकांचा प्रचार गाजतोय मात्र मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण आणि सांडपाणी मिसळलं जात असतानाही गंगा नदीचं पाणी कधीही खराब का होत नाही गंगा नदीचं पाणी अनेक वर्ष ठेवल्यानंतरही खराब होत नाही असंही म्हटलं जातं या मागील कारणांचा वैज्ञानिक शोध घेत होते तसंच गंगेत दरवर्षी विविध धार्मिक प्रसंगी कोट्यवधी लोक स्नान करतात तरीही गंगा नदीतून कोणतीही रोगराई किंवा साथीचे रोग पसरत नाहीत उलगड़ा नागपुर सरकार चा, की संच अर्थात निरी और उसमें देखा है उनमें जो सबसे पहले जो आता है वो है डिसॉल्वड ऑक्सीजन गंगा नदी में डिसॉल्वड ऑक्सीजन काफी प्रचुर मात्रा में मिला है और वो लगभग हमें नियर सैचुरेशन भी मिला है 20 मिलीग्राम प्रति लीटर तक भी ऑक्सीजन गंगा जी में मिला है दूसरा हमें गंगा जी में फाइटोकेमिकल्स भी मिले हैं जो टर्पीन कैटेगरी में आते हैं वो भी एक गंगा नदी को साफ रखने में मदद करते हैं और तीसरा जो सबसे बड़ा फैक्टर जो हमें मिला है वो है बैक्टीरियाज़ को मारने वाला वायरस जिसे बोलते हैं बैक्टीरियोफाज अब देखिए क्या है कि गंगा नदी एक बड़ी नदी है और गंगा नदी अगर कहीं हमें साफ़ और अच्छी दिख रही है तो उसका मतलब ये नहीं मान लेना चाहिए कि गंगा नदी पूरी ही साफ है। और गंगा से प्रदूषित है गंगेच्या पाण्याच्या संशोधनाचे तीन टप्पे आखण्यात आले त्याद्वारे गौमुख ते हरिद्वार हरिद्वार ते पटना आणि पटना ते गंगासागर अशा तीन टप्प्यात निरी वैज्ञानिकांनी गंगेच्या पाण्यावर संशोधन केलं यावेळी गंगाजलात बॅक्टेरियोफोज नावाचे जीवाणू असतात जे पाणी खराब होण्यापासून वाचवतात असं समोर आले हे बॅक्टेरियोफोज गंगेच्या उद्गमस्थानापासून ऋषिकेश पर्यंतच्या प्रवाहात आढळले बॅक्टेरिओफोज अतिशय सूक्ष्म असतात आणि ते डोळ्यांनी पाहता येत नाहीत मात्र हे पाणी प्रदूषित करणाऱ्या बॅक्टेरियांना नष्ट करतात वैज्ञानिकांनी गोमुख ते ऋषिकेश दरम्यान भागीरथी अलकनंदा आणि मंदाकिनी या नद्यांचे नमुने तपासले त्यांनी टिहरी धरणातील जल नमुनेही तपासले त्यासाठी धरणातून अडीचशे मीटर खोलीपर्यंत जल नमुने घेतले या अभ्यासातून काही महत्वाचे निष्कर्ष हाती लागले बॅक्टेरियो हे नैसर्गिक शुद्धीकरणाचं काम करतात ते विशिष्ट हानिकारक जीवाणूंना नष्ट करतात नदीतील पाणी स्वच्छ करण्याची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा तयार करतात गंगेच्या पाण्यात अँटी मायक्रोबियल गुणधर्म असल्याचं टर्पिन सारख्या घटकामुळे सिद्ध होतं गंगोत्री पासून हरिद्वार पर्यंतच्या भागात गंगेच्या पाण्यात प्राणवायूचं प्रमाण अधिक असल्यानं नैसर्गिक शुद्धीकरणास मदत होते गंगा नदीमध्ये स्वतःला शुद्ध करण्याची क्षमता आहे मात्र गंगेवरील धरणं आणि बंधाऱ्यांमुळे तिच्या या नैसर्गिक प्रक्रियेला अडथळा येतो गंगा नदीत यमुना आणि नर्मदा नदीच्या तुलनेत अधिक प्रमाणात बॅक्टेरियो फोज आढळतात जे जीवाणूंचं नियंत्रण अधिक प्रभावीपणे करतात की गंगा का जो रहस्य है गंगा की जो खासियत है वो उसके सेडिमेंट्स में छुपी हुई है क्योंकि तो सेडिमेंट ही एक तरीके से सेफ हेवन की तरह काम करता है जो गंगा की जो स्पेशल प्रॉपर्टीज है जैसे बैक्टीरियोफाज है ट्रेस मेटल्स है इनको वो संजो के रखता है हमने देखा कि जब गंगा अविरल बहती है तो गंगा का जो सरफेस वाटर है सेडिमेंट के साथ खेलता है इंट्रैक्ट करता है और इस सेडिमेंट की जो गुड प्रॉपर्टीज़ है वो गंगा के पानी को शुद्ध बनाने में मदद करती है शाही स्नानावेळी कोट्यवधी लोक गंगेत स्नान करतात इतक्या मोठ्या संख्येनं स्नान करूनही गंगा काही काळानंतर स्वतःला स्वच्छ करू शकते कोट्यवधी लोक स्नान करूनही स्नानाच्या ठिकाणापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर गंगाजल पूर्णतः स्वच्छ आढळतं वैज्ञानिकांच्या मते तीन चार दिवसांत गंगा स्वतःला स्वच्छ करून पुन्हा निर्मळ होते बहुत पहले एक अंग्रेज़ वैज्ञानिक थे जिन्होंने 1800 सदी में एक शोध किया था उन्होंने जब गंगा पर शोध किया था देखा था कि उस वक़्त में कॉलरा जैसे हम हिंदी में हैजा कहते हैं बहुत ही घातक बीमारी है ये काफ़ी तेज़ी से फैलती थी और गंगा में ये देखा गया कि ये बीमारी ऊपर से नीचे नहीं जा रही थी यानी डाउन स्ट्रीम नहीं फैल रही थी इसका जो इसका जो डायरेक्शन था वो अपस्ट्रीम था क्योंकि पिलग्रिमेज के लिए लोग ऊपर जाते थे तो वो उनके साथ फैल रही थी पर डाउन स्ट्रीम नहीं फैल रही थी तो उन्होंने जब इसमें शोध लगाया तो पता चला कि गंगा नदी में विब्रियो कॉलरी जो बैक्टीरिया से कॉलरा होता है उसको मारने वाला विब्रियो फाज भी विद्यमान है गंगे की पवित्रता कायम ठेने से गंगे मिसरला जा रहा सांड प्रदूषण थंबना आवश्यक है यासोबतच गंगेवर असणारे धरणं आणि बंधारे हा मानवी हस्तक्षेप कमी करणे आणि गंगेचा अखंड प्रवाह कायम ठेवणे आवश्यक असल्याचं या संशोधनातून पुढं आलं आहे जागतिक स्तरावरती गंगा नदी पुनर्जीवनासाठी या संशोधनाद्वारे प्रभावी मॉडेल तयार करता येऊ शकतो असा निरीच्या शास्त्रज्ञांचा प्रयत्न आहे व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर एन डी टी व्ही मराठी नागपूर